सर्दी खोकला. आल्याचा छोटा तुकडा ठेचून त्यात मध मिसळून दिवसातून दोन तीन वेळा घ्या. हळदीचे दूध रात्री पिणेही उपयोगी ठरते. वाफ घेतल्याने छातीतील कफ सैल होतो आणि श्वास मोकळा होतो. घसा दुखणे. कोमट पाण्यात मीठ घालून गुळण्या करा. हळद आणि मध एकत्र करून चाटल्याने घशातील सूज व जळजळ कमी होते. अपचन. जेवणानंतर थोडे ओव्याचे दाणे चावून खा किंवा ओव्याचे पाणी प्या. जिरे पाण्यात उकळून पिणेही पोट हलके ठेवते. गॅस ॲसिडिटी. थंड दूध किंवा केळी खाल्ल्याने ॲसिडिटी कमी होते. बडीशेप चावून खाल्ल्यास गॅस कमी होण्यास मदत होते. डोकेदुखी. कपाळावर चंदनाचा लेप लावणे किंवा तुळशीचा रस थोडा घेणे उपयोगी ठरते. पुरेशी झोप आणि पाणी पिणे खूप महत्त्वाचे आहे. दातदुखी. लवंग चावून धरल्यास किंवा लवंग तेल कापसावर लावून दुखऱ्या दाताजवळ ठेवल्यास वेदना कमी होतात. कोमट मिठाच्या पाण्याने गुळण्या करणेही फायदेशीर. त्वचेवर पुरळ किंवा खाज. निमची किंवा कडुनिंबाची पाने उकळून त्या पाण्याने अंघोळ करा. हळद आणि चंदनाचा लेप लावल्याने खाज आणि सूज कमी होते. पोटदुखी. हिंग पाण्यात मिसळून नाभीभोवती लावल्यास आराम मिळतो. गरम पाण्याची पिशवी पोटावर ठेवल्याने वेदना कमी होतात. सांधेदुखी. मोहरीचे तेल गरम करून त्यात लसूण घालून मालिश करा. हळद दूध पिणेही सूज कमी करण्यास मदत करते. अशक्तपणा. दररोज खजूर, मनुके आणि गूळ यांचा आहारात समावेश करा. ताजे फळे आणि हिरव्या पालेभाज्या खाल्ल्याने शरीराला ताकद मिळते. ताप. तुळशीची पाच सात पाने, थोडे आलं आणि मिरी उकळून काढा बनवा. हा काढा कोमट प्या. शरीराला विश्रांती आणि पुरेसे पाणी घेणे खूप गरजेचे आहे. उलटी होणे. लिंबाचा रस आणि थोडे मीठ घालून चाटल्याने मळमळ कमी होते. आल्याचा छोटा तुकडा चघळल्यानेही आराम मिळतो. जुलाब. तांदळाची पेज किंवा केळी खाणे पोट स्थिर ठेवते. दही भात खाल्ल्याने पोटातील चांगल्या जीवाणूंना मदत होते. बद्धकोष्ठता. रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधात एक चमचा तूप घ्या. सकाळी कोमट पाणी पिणे आणि फायबरयुक्त आहार म्हणजे फळे, भाज्या खूप उपयुक्त ठरतो. कानदुखी. लसूण तेल थोडे कोमट करून एक ते दोन थेंब कानात टाकतात. फक्त साधी वेदना असल्यासच, पण तीव्र वेदना किंवा पू असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. डोळ्यांची जळजळ. थंड पाण्याने डोळे स्वच्छ धुवा. काकडीच्या चकत्या डोळ्यांवर ठेवल्याने थंडावा मिळतो आणि जळजळ कमी होते. तोंड येणे म्हणजे माउथ अल्सर. तुळशीची पाने चावून खा किंवा मध जखमेवर हलके लावा. नारळ पाणी पिणे हे थंडावा देते. पायांना भेगा. रात्री झोपण्यापूर्वी पाय गरम पाण्यात धुवा, नंतर तूप किंवा नारळ तेल लावून मोजे घाला. नियमित केल्यास भेगा भरायला मदत होते. केस गळणे. आवळा, रिठा, शिकेकाई यांचा काढा केस धुण्यासाठी वापरा. नारळ तेलात आवळा पावडर मिसळून मालिश केल्यास केसांच्या मुळांना बळकटी मिळते. अंगदुखी, थकवा. गरम पाण्याने अंघोळ किंवा मीठ टाकून पाय भिजवणे उपयोगी. खजूर दूध किंवा बदाम दूध पिल्याने शरीराला ऊर्जा मिळते.